आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट टीईटी बाबत पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात केरळ सरकारची कायदेशीर लढाई, पाहूया सविस्तर. दुसरी अपडेट पाहूया. सेवेतील शिक्षकांना टीईटी सक्ती केल्यास आंदोलन, आमदार सुधाकर अडबाले यांचा इशारा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अलीकडील आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवी मधील गैर अल्पसंख्याक शाळातील सर्व सेवेत कार्यरत शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. या निर्णयाला केरळ सरकारने आव्हान देण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णयाची तपशील. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. 2009मध्ये लागू झालेल्या मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार कायदा RTI act पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनाही टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक. टीईटी न पास झाल्यास सेवेत राहणे आणि बढत्या मिळवणे अशक्य. केरळ सरकारची भूमिका. शिक्षण मंत्री व्ही. शिवनकुट्टी यांनी सांगितले की ह्या निर्णयामुळे राज्यातील जवळपास 50,000 शिक्षकांवर परिणाम होणार आहे. बढत्या व नवीन नियुक्त्या अधिक गुंतागुंतीच्या होणार. त्यामुळे केरळ सरकार सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका, रिव्ह्यू पिटिशन दाखल करणार किंवा निर्णयाची अंमलबजावणी संदर्भात स्पष्टता मागणार. शिक्षण हा संविधानाच्या समवर्ती यादीतील विषय असल्यामुळे केंद्राच्या कायद्यांना प्राधान्य मिळते, असेही त्यांनी नमूद केले आहे. अंमलबजावणी मार्गदर्शक तत्त्वे. व 5 वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक असलेले शिक्षक निवृत्तीपर्यंत सेवेत राहतील, परंतु बढतीस अपात्र. 5 वर्षापेक्षा जास्त किंवा शिल्लक असलेले पुढील 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक. अन्य सक्तीने नीट मात्र निवृत्तीनंतरचे हक्क आणि लाभ, टर्मिनल बेनिफिट्स मिळणार. शिक्षक संघटनांचा आक्षेप. अनेक शिक्षक संघटनेने ह्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला. दशकांदशके कार्यरत शिक्षकावर अचानक टीईटी सक्ती करणे म्हणजे अन्याय आहे, असे त्यांचे मत. मागील सरकारांनी UPA व NDA शिक्षकांच्या सेवेत संरक्षण न दिल्याबद्दलही टीका करण्यात आली. राष्ट्रीय परिणाम. हा निकाल देशभरातील लाखो शिक्षकांवर परिणामकारक ठरणारा. सरकारी, अनुदानित तसेच खाजगी शाळेतील शिक्षकांना ह्याचा फटका बसणार. सर्वोच्च न्यायालयाने मात्र स्पष्ट केले की गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शिक्षकांची किमान शैक्षणिक पात्रता अनिवार्य आहे. हा निर्णय शिक्षकांसाठी मोठे आव्हान ठरणार असून केरळ सरकारच्या पुढील कायदेशीर पावलाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यासाठी सेवेतील शिक्षकांना टीईटी सक्ती केल्यास आंदोलन, आमदार सुधाकर अडबाले यांचा इशारा. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयानुसार शिक्षण सेवेत असलेल्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याच्या बातम्या अलीकडेच माध्यमात झळकल्या. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील शिक्षकांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. या मुद्द्यावर आमदार सुधाकर अडबाले यांनी शासनाला कठोर इशारा दिला आहे. अडबाले म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा कायदेशीर आहे, मात्र त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनावर अवलंबून आहे. शासनाने तो निर्णय लागू करण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा परिणाम राज्यातील शिक्षकावर होणार आहे. आधीपासून सेवेत असलेल्या शिक्षकावर जबरदस्तीने टीईटी लादणे हा अन्याय ठरेल. नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांसाठी परीक्षा बंधनकारक केली तरी हरकत नाही, मात्र कार्यरत शिक्षकावर याची सक्ती करणे अमान्य आहे. यापुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केले की जर महाराष्ट्र सरकारने सेवेत असलेल्या शिक्षकांना जबरदस्ती टीईटी परीक्षा देण्यास भाग पाडले तर सभागृहात आणि सभागृहाबाहेर तीव्र आंदोलन छेडले जाईल. शिक्षकाच्या सन्मानाशी आणि भविष्याशी खेळण्याचा कोणाला अधिकार नाही. फक्त टीईटी मुद्दाच नव्हे तर अडबाले यांनी ग्रामीण भागातील शाळांना भेडसावणाऱ्या इतर समस्यांकडे लक्ष वेधले. त्यांनी सांगितले की खणकाम व ब्लास्टिंगमुळे विदर्भ आणि इतर डोंगराळ भागातील अनेक शाळा हादरे बसून धोकादायक स्थितीत आल्या आहेत. विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात घालून शिक्षण घेणे भाग पडत आहे. या संदर्भातही ते सभागृहात ठोसपणे मुद्दा उपस्थित करणार असल्याचे त्यांनी सांगितले केले. राज्यातील शिक्षक संघटनांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त केली असून शासनाने यावर स्पष्ट भूमिका मांडावी अशी मागणी केली आहे. आता राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी कशी केली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सेवेतील शिक्षकांना जबरदस्ती टीईटी देण्यास भाग पाडल्यास शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहे. अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईबचं टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. GR परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण करून दाखवणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes.